सजग सर, असं का बसलाय?
TRP वाढना, व्ह्यूज वाढणार, काय करू?
काय करूया?
आता काहीतरी अशी कॉन्ट्रोवर्सी पाहिजे.
कॉन्ट्रावर्सी काय TRP वाढवायचा ना?
ऐक, काय करूया, इथं खाली एक आईस्क्रीमवाला आहे, त्याला घेऊन या.
काय नाव काय आहे त्याचं?
काहीतरी आहे बाबा.
हा, ते तय्यब का काय तर नाव आहे त्याचं.
तय्यब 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 रे, तय्यब दा.
हा.
तय्यबदाला आणूया, चहा पाणी घेऊया, इथं घेऊया, कॉन्टेंट करूया त्याच्यावर.
हा, त्याला खाली जा आणि मन चहा पिवाय चल म्हणायचं आणि हळूच इकडे घेऊन यायचं.
हा चालतंय, तसं बी चालतंय.
काय बोलणार आहे काय नाही त्याला काय माहीत असते.
त्याला काय करूया, ओरडा ओरडी करूया जरा, कॉन्टेंट टाकूया.
हां,
कुठं काय करूया, TRP वाढेल, व्ह्यूज येतील, पैसे येतील.
TR, हां, तेच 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 तेच, बरोबर बरोबर बरोबर, अगदी बरोबर.
करूया तसं मग.
हा, जा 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 जा.
डन. तय्यबदा तय्यबदा.
ठीक है भाई, मान लेते हैं अपन का बास मार रहा है, खुश. इधर 4 दिन से नहाया नहीं हूं मैं, बनियान चड्डी भी वैसे ही पहनी है.
आंघोळ केली नाहीस तू?
नहीं गया, पानी नहीं छोड़ा है हमारे मोहल्ले में.
बघितलं प्रेक्षकांनो, आपण Pakistan चं पाणी बंद केलं, Pakistan चं पाणी बंद केलं म्हणून या लोकांनी आंघोळ पण केलेली नाहीये.
अरे भाई, मोहल्ले पे भी नहीं आ रहा है.
तेच सांगायला लागलोय मी.
Pakistan में क्यों लेके जा रहे हो मेरे को?
हा, परवा आम्ही रोडवर काढलेल्या Pakistan च्या झेंड्याला तुम्ही पाया का पडत होतात?
कौन पाया पड़े?
पाया का पडत होतात सांगा ते, बाकीचं बोलू नका तुम्ही.
हमें पाया पड़ते, पाया पड़ते, ऐसा ऐसा करते हम लोग.
हा मग मग ऐसा ऐसा कर रहे थे तू, मैंने देखा अपने डोळे से, ऐसे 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 क्या तू कर रहे थे.
वो हमारा 5 रुपये कॉइन गिर गया था, वो उठा के इसे जेब में डाल दिया मैंने. ऐसा ही किया है वो, ऐसा है, ऐसा उठा उठा डाल दिया जेब में. समझ में आ गया तेरे को?
वो एखादा कॉइन गिरते है ना नीचे खाली जमीन पे, तो ऐसा एक बार उठाते हैं, तुम ऐसे कर रहे थे 2-3 बार, मैं देखा डोळे से मेरे.
तेरा 4-5 कॉइन गिरेगा तो ऐसे ऐसे उठाए ना चार 3-4 बार. मेरा 4 कॉइन गिर गया था, 4 बार ऐसे ऐसे किया मैंने.
ही लोक पाकिस्तानी आहेत, ही Pakistan ला सपोर्ट करतात म्हणून ती अशी त्या Pakistan च्या झेंड्याला पाया पडत होती.
भाई अच्छा हुआ मैं उस झंडे पे नहीं गिरा गलती से, नहीं तो बोलते लोटांगण डाल रहे उस पर.
हा बघितलं काय, आता मान्य केलं बघा, ही लोक लोटांगण घालतात म्हणून.
अरे भाई हमें लोटांगण नहीं डालते हैं.
तुमच्या समोर एक Pakistan चा झेंडा आहे आणि समजा त्या तुम्ही झेंड्यासमोर उभा राहिला, काय कराल? काय कराल?
अबे मेरे को क्यों पूछ रहे तू?
नाही विचारणार, आम्ही विचारणार, सोशल जागृती गरज आहे. काय करणार तुम्ही?
कुछ भी करो, हागो मुंह तो थूको उस पर, गर्लफ्रेंड को लेके सो जाओ उसके ऊपर.
शी, शी, शी.
मुझे ये करना है.
बघितली यांची भाषा, बघितली नाही भाषा बघितली यांची, काय भाषा बघितली यांची, भाषा बघितली यांची, भाषा बघितली ह्यांना थुकणं मुतणं म्हणजे किती शी शी.
Pakistan के झंडे के, उसी झंडे के भाषा जाने दे. अबे तेरी तो
याविषयी मला बोलायचंच नाही या लोकांविषयी. बघा मोबाईल काढला आता, देशाविषयी काय यांना वाटतच नाही.
ये हमें Pakistan के झंडे
बघा बसा तुम्ही, बोलू नका पुढचं काय फालतू बोलू नका तुमचं, बोलू नका.
उसी झंडे के सामने खड़े करेंगे.
नाव काय तुमचं? नाव काय तुमचं?
तैयब
तुमच्या पोराचं नाव काय? थांबा थांबा थांबा, काय म्हटलं तुम्ही?
तैयब
तोयबा.
लष्कर ए तोयबा.
अभी ये पागल है, तेरा नाम क्या है बता?
माझं नाव सजग डोळस, सजग डोळस.
डोळस डोळस है क्या तू? क्या उल्लू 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 की पैदाइश है क्या तू?
असू दे म्हणा, आम्हाला काही प्रॉब्लेम नाही, पण आम्ही असलं तोयबा वगैरे नाव ठेवत नाही.
ये कैसा नाम है डोळस?
ना, तोयबा वगैरे आम्ही नाव ठेवत नाही. बघितलं कसली घाणेरडी लोक आहेत, लष्कर ए तोयबा नाव ठेवले. हा, लष्कर नाव कोणाचं होतं? बाबाचं.
लश्कर.
लष्कर ए तोयबा नाव आहे. वडिलांचं नाव ए बघा, म्हणजे नाव काय बघा वडिलांचं, ए वडिलांना हाक मारत असणार आहे ए.
अबे तेरे बाप का नाम क्या था? बी.
हा, बघितलं काय? आई वडिलांना असं हाक मारतात ए ए ए ए ए ए ए.
तेरे बाप का नाम सी था. तेरा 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 बाप सी था, सी. इसका बाप सी था. ये
Bharat माता की जय बोलो, Bharat माता की जय बोलो. अबे बोलो Bharat माता की जय.
अरे बोलने देना खजूर, बोलने देना.
हाँ बोल बोल, Bharat माता की जय बोल.
Bharat माता की जय,
एनर्जी से, एनर्जी से बोलो.
Bharat माता की जय.
एनर्जी आहे वाक्यात, एनर्जी आहे का यांच्या? अहो देशाविषयी प्रेम लागतं, मग एनर्जी आतून अशी अशी आतून येते.
कौन सा सेल खा के आऊं इधर, एनर्जी लगेगा तेरे को
माझं माझ्या देशावर प्रेम आहे म्हण, म्हण की माझं माझ्या देशावर प्रेम आहे.
ऐसे ही. माझं माझ्या देशावर प्रेम आहे.
अंदर से आना चाहिए, अंदर से, अंदर से.
माझं माझ्या देशावर प्रेम आहे.
और अंदर से, अंदर से, अंदर, अंदर से आना चाहिए.
नीचे एक गड्ढा ना डालो, खुदाई करो नीचे अंदर पेट में.
ओ पेट से, पेट से आवाज आनी चाहिए, अंदर से, ऐसे ऐसे आवाज अंदर.
वो गिर गया पेट से नीचे.
बघा बघा बघा, हागला यो, बघा हागला यो.
हाँ हाग दिया है साले, तू मुंह से हाग रहा है.
हा, ही नालायक लोक किती आहेत सांगतो. ह्यांच्यासारखी चार लोक आपल्या मोहल्ल्यात नसावीत. परवा Pakistan ची मॅच जिंकली, या लोकांनी फटाके वाजवले. का फटाके वाजवले तुम्ही Pakistan ची मॅच जिंकल्यानंतर?
कब बजाया था मैंने पटाखा?
मध्ये Pakistan बरोबर भारताची मॅच झाली, Pakistan नं जिंकली, त्यावेळी तुम्ही फटाके का वाजवलेत?
हाँ हाँ वो अरे भाई वो रात को Bharat की बात कर रहा है ना तू? अरे भाई हमारे हमारे घर में कुकर फट गया था रे,
हा Bharat अरे
सच में कुकर फट गया था.
ए, हा.
अरे भाई सच में कुकर फट गया था, तू क्यों फट रहा है इतना?
Pakistan जिंकल्यावर बरोबर यांच्या घरातला कुकर फुटतोय.
कुकर, अरे भाई भाई अभी मेरा सर फट रहा है देख
काय काय झालं सांग, काय काय झालं सांग तिथं. डिटेलिंग, डेव्हिल्स इन the detail.
भाई. वो
बोल बोल की बोल.
अभी ऐसा मोबाइल फेंक के सुन, सॉरी, वो हवा होता है ना, हवा वो कुकर में वो टाइट हो गया था इसलिए अरे यार तू साइंस सीखा नहीं क्या?
हा हा बोल की बोल. सायन्स सांगू नका तुम्ही आम्हाला, सायन्स आम्हाला तुम्ही. हा सांग सांग सांग, कुकर कसा फुटला?
वो कुकर फट गया, वो नीचे उड़ गया, ऊपर नीचे नहीं ऊपर, अरे यार उड़ गया ऊपर, ऊपर उड़ गया और वो राइस राइस वाइस होता है ऊपर चिपक गया था, चिकन विकन नीचे गिर गया था.
हा नीचे उड़ गया कैसे? पत्तल में गए? हाँ हाँ हाँ,
खुश, ये सब डिस्क्राइब करके बताया तेरे को अभी.
चिकन नीचे गिर गया और क्या हुआ?
हाँ राइस ऊपर चिपक गया था, ऐसे ऐसे खा रहा था वो राइस, ऐसे ऐसे खा रहा था, नीचे से बिल्ली आके वो चिकन विकन लेके भाग गई.
आता तुम्ही मुद्दा काढलाय म्हणून तुम्हाला सांगतो, ह्यांच्या घरातलं यांच्या घरात जी बिल्ली आहे का नाही, म्हणजे यांच्या घरातलं जे मांजर आहे ते आमच्या घरात एक दिवशी आलं होतं. आमच्या घरात Bharat आणि Pakistan ची मॅच चालू होती आणि Pakistan चा झेंडा आला समोर आणि ती बिल्ली काय म्हणाली माहितीये का? काय म्हणाली माहितीये का तुम्हाला? म्याव म्याव.
तो म्याऊं ही करेगी ना बिल्ली.
ती काय म्हणाली माहितीये का? म्याव म्याव. अहो, एवढं वाटतं जावा ना Pakistan आत, मग कशाला थांबला इथं?
यार इंसान है यार, कौन सा बिल्ली जाऊं जाऊं करके बोलती है रे? तेरा बिल्ली क्या जाऊं जाऊं करके बोला थी?
अहो अरे तुम्हाला त्या देशाविषयी प्रेम आहे म्हणून तुम्ही म्हणताय तसं.
तू फिर सिखा तेरे बिल्ली को ये करके,
हा, तुम्हाला ह्यांचं असंच आहे रे, आओ जाओ घर तुम्हाला. तुमचं कुत्र काय करतं?
वो वाव वाव करके भौंकता है वो.
हा, Pakistan चा झेंडा वा म्हणते.
अरे यार कैसा आदमी है रे तू, कहाँ से आ गया है तू, कैसे पैदा किया?
का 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 वा वा वा. अहो मला माहिती की तुमच्या अंगात हे पाणी येतंय कुठनं.
कहाँ से आता है?
हा, मला माहिती आहे तुमच्या मागचे ते वो साटे लोटे तुम्हारे क्या है वो हमको सब मालूम है.
किसका लोटा किसका साटा? देख भाई, ये जो तू बोल रहा है ना, तेरे को पैसे वैसे खिला गया, तेरे पीछे से कौन बुलवाता है ना तेरे से, सब कुछ पता है मेरे को.
हाँ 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 हाँ.
हाँ, ये उसका इसका गुरु तेरा बहुत अलग है, पता है.
अफजल गुरु, अफजल गुरु बोला, अफजल गुरु बोला, अफजल गुरु बोला.
मैंने कब बोला अफजल गुरु? अबे चुप कर. अरे काय कुछ भी बोलते हैं, कसं भी बोलते हैं ये लोग.
कसाब, कसाबचं नाव घेतलं.
काय अबे कसा, अबे मैं अबे ये पागल है क्या ये आदमी?
काय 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 26/11 बरोबर तुमचं काय कनेक्शन आहे ना? काय मेनन, टायगर मेनन, मुंबई टायगर मेनननं बॉम्बस्फोट केला होता, आतंकवादी येतो. त्याच्या तोंडात तुझं नाव आलं नाही, तुझ्या तोंडात त्याचं नाव कसं आलं?
अबे तोंडात, अबे चुप कर, किसके साथ रिश्ता जोड़ रहा है तू हमारा? ऐसा फेंक के मारूंगा ना तेरे को.
कसाबचं नाव घेतलं तुम्ही, कसाबचं
अबे चुप कर रे, पागल है क्या ये पागल है क्या आदमी? अबे अबे चाट क्यों रहा है तू?
नाव घेतलं या माणसानं. पीठ लागले हाताला, आटा.
आटे का क्या संबंध?
हे पाकिस्तानी आहेत, Pakistan मधली लोक ते आटा बिटा चोरतात, मी बघितले.
अरे
ही लोक आता मी तुम्हाला सांगतो, हा माणूस किती नालायक आहे तुम्हाला सांगतो. ह्या म्हणजे हा ह्याच्या मेहुण्याच्या बहिणीचा मावस भावाचा पोरगा हा दाऊद आहे, दाऊद आहे.
अबे तू
आणि कसाब तुम्हाला सांगतो, ह्याची जी मावशी आहे Pakistan मध्ये, जी मावशी ह्याची राहते, त्या मावशीचे जे काका आहेत का नाही, त्यांचा मुलगा कसाब.
ये कैसे ढूंढ निकाला रे तूने?
अरे आमच्याकडे आमचे सूत्र असतात. आणखी तुम्हाला ह्या मी ह्याच्या हे मी तुम्हाला सांगतो, ही लोकांनी बॉम्ब बनवण्याची एक टेक्निक काढली.
क्या सूत्र है? सूत्र है मजाक है ये? कौन सा सूत्र?
जो काय तो कुकर फुटला होता ना, तो कुकर फुटलेला नव्हता, बॉम्ब टेस्ट करत होती ती लोक.
हाँ, वो आर्मी वाले बाउंड्री पे कुकर कुकर फोड़ते हैं, वो बम, वो सब झूठे
तुम्हाला म्हणून हा ते मी तुम्हाला सांगतो, कुकरमध्ये ह्या माणसानं आपल्या इथल्या लोकांना मारण्यासाठी बॉम्ब तयार केला. या लोकांना आपल्या देशाची काय, हा कुकरमध्ये डाल.
कुकर में डाल के. हाँ, उसमें बम उबाले हमने.
<coughs> कट करा.
ये बम फोड़ रहा है मुंह से कब.
हा माणूस देशद्रोही आहे.
अबे चुप कर यार, फालतू के फालतू.
हे देशद्रोही आहे.
अबे चुप साले, साला Godi media.
Bharat माता की जय म्हण, Bharat Vande Mataram, Vande Mataram, go back Simon.